साधारण बावन्न हजार वर्षांपूर्वी पृथ्वीवर चार उल्का आदळल्या, त्यातला एक खडक लोणार येथे आदळला, ज्यामुळे हे सरोवर तयार झाले.
अशनीपाताने तयार झालेले हे बेसाल्ट खडकातील जगातील एकमेव सरोवर आहे. या विवराचा व्यास अठराशे तीस मीटर तर खोली दीडशे मीटर आहे. हे सरोवर पाहायला दोन किलोमीटर खाली उतरावे लागते.
हा खड्डा चंद्रावरील लुणार दोन नावाच्या खड्ड्याशी खूप मिळताजुळता असल्याने नासाचे बरेच शास्त्रज्ञ येथे अभ्यासासाठी येत असतात. येथील दगडांवर कार्बन डेटिंगसाठी पडलेले बरेच लहान लहान होल पाहायला मिळतात. येथील पाण्याचा पीएच दहा पॉईंट पाच आहे, जो बाकी सरोवरांमध्ये सातच्या आसपास असतो. सरोवराच्या बाजूला पूर्णपणे जंगल आहे, ज्यात वेगवेगळे प्राणी आणि वनस्पती आढळतात. या परिसराचे जतन करण्यासाठी त्याला वीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला अभयारण्य घोषित करण्यात आले आहे. प्राचीन ग्रंथात या सरोवराचा उल्लेख विराजतीर्थ किंवा बैरज तीर्थ असा केला जात असे. या सरोवराचा उल्लेख आयना ए अकबरी, पद्मपुराण व स्कंदपुराण यासारख्या प्राचीन ग्रंथातही मिळतो.
आता ह्या क्रेटरच्या आजूबाजूला उत्कृष्ट शिल्प असणारे हेमाडपंथी बारा देवळ आहे. ते बारा देवळं का बांधले? कारण की एकदा माणूस खाली उतरल्यानंतर पूर्ण राऊंड मारल्यानंतर एका दिवसामध्ये बारा ज्योतिर्लिंगचं दर्शन होते, म्हणून बाराच मंदिर आहे.
येथील दैत्यसुदन मंदिराच्या आख्यायिकेप्रमाणे येथे लवणासूर नावाचा असुर राहत होता. त्यात आणि विष्णुदेवाचा अवतार दैत्यसुदन यांच्यात युद्ध झाले, ज्यामुळे मोठा खड्डा पडला व त्या गावाला आणि सरोवराला लोणार असे नाव पडले. हा भाग आजूबाजूच्या परिसरापेक्षा खूप वेगळा आहे आणि बऱ्याच गोष्टींबद्दल गूढ कायम आहेत.
आपल्याकडे पी एच पेपर नाही आहे, पण पी एच पेपरचं काम टर्मरिक करते, कारण की हळद ही अँटीसेप्टिक आहे, ही अल्कलाईन आणि ॲसिडिक दाखवते. तर काय करू आपण, इथं ठेवूया ग्लास. आपल्या किटमध्ये एक हळदीचा छोटासा डब्बा आहे. हे बघा, हे बघा, ही हळद आहे. ही हळद काय करू आपण या लेकच्या पाण्यामध्ये टाकू. बघा, ही हळद जर आपल्या पाण्यामध्ये टाकली असती तर पाणी पिवळं झालं असतं, पण लेकच्या पाण्यामध्ये टाकली तर एका सेकंदामध्ये ते रक्तासारखं लाल झालं. बघा किती अल्कलाईन वॉटर आहे बघा. अशी एक आपली ही भारतात आणि महाराष्ट्रामध्ये ही एक वर्ल्ड हेरिटेज साईट आहे बघा ही.